मी वैशाली Hardik Recipe आणि व्लॉगमध्ये तुमचे स्वागत करते. तर ह्या दिवसामध्ये भरपूर असा मुळ्याचा पाला येतो थंडीच्या दिवसामध्ये आणि मुळ्याचा पाला आता हा खूप असा पौष्टिक असतो. तुम्ही मुळ्याच्या पाल्याची भाजी वेगवेगळ्या प्रकारे करून खाल्ली असेल, पण मुळ्याच्या पाल्याची जी आमटी बनवतात ती खूप सुंदर आणि चविष्ट लागते, अप्रतिम आणि खूप छान अशी. तर ती कशी बनवतात ते आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी बघा कवळा असा मुळ्याचा पाला घेतलेला आहे, स्वच्छ असा धुवून, कारण की आपल्याला पाल्याचा वापर करायचा आहे म्हणून कवळा वापरायचा आहे. आता हा आणि एक येथे मी कांदा पण घेतलेला आहे. आता हा पाला आणि कांदा आपण एकदम बारीक करून घेऊया. ते पहा, पाला आणि कांदा एकदम मी मस्त असा बारीक चिरून घेतलेला आहे. तर आता आपल्याला शिजून घ्यायचा आहे. तर मी इथे कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये हे टाकून घेते. त्यामध्ये कांदासुद्धा टाकून घ्यायचा आहे आणि पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा ग्लास एवढं पाणी टाकून घेते. हे तुम्ही पातेल्यामध्येही शिजू शकता, पण कुकरमध्ये लवकर शिजला जातो. आणि आता आपण 3 शिट्ट्या काढून घेऊया कुकरच्या. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. मी आता गॅस बंद करते आणि कुकर आपण मस्त थंड करून घ्यायचा आहे. ते बघा थंड झालेला आहे कुकर आता आणि मस्त असं शिजलं आहे. तर आपण हे थोडंसं अजून बारीक करून घ्यायचं आहे. तर मी इथे मिक्सरचं भांडं घेते आणि त्यामध्ये हा जो पाला आहे तो फक्त एक एक वेळा असं फिरून घ्यायचा आहे मिक्सर, आणि हा पाणीसुद्धा आपल्याला वापरायचा आहे. तर मी टाकून घेते आणि थोडंसं थोडंसं मिक्सर फिरवते, फक्त खूप थोडं जाडसरच ठेवायचं, एकदम पातळ नाही करायचं. तर आता मी थोडंसं वाटून घेते. ते बघा छान असं वाटलेलं आहे, जसं मला हवं त्याप्रमाणे झालेलं आहे. आता आपण फोडणी द्यायला घेऊया. इथे मी पातेलं ठेवलं, त्यामध्ये 2 टीस्पून एवढं तेल टाकून घेते. त्यामध्ये हाफ टीस्पून जिरं टाकून घेऊया. तेल असं गरम झाल्यानंतर त्याचप्रमाणे हाफ टीस्पून राई, हाफ टीस्पून हिंग, 1 मिरची आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने, 1 टीस्पून आलं आणि लसणाची पेस्ट आणि हाफ टीस्पून हळद, 2 टीस्पून एवढा खवलेला फ्रेश नारळ घेतलेला आहे मी. तर छान असं हे 2 मिनटं आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे मध्यम गॅसवर. तर आता त्यामध्ये आपण टाकूया आता हे जो आपण बारीक केलेला पाला आहे मिक्सरमध्ये तो टाकून घेतलेला आहे मी. मस्त अशी खमंग अशी फोडणी द्यायची त्याला.
तर जो पाणी आहे कुकरमधला तो टाकून घेऊया. त्याचप्रमाणे जो मिक्सरचं भांडं आहे त्यामध्ये मी पाणी टाकून थोडंसं ते पण धुवून टाकते पाणी. आता पण मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला आमटी करायची आहे म्हणून थोडंसं पाण्याचं प्रमाण हवं. त्यामुळे चवीप्रमाणे ते मीठ टाकून घेऊया. तसेच गुळाची पावडर घेतलेली आहे मी 1 टीस्पून एवढं. आंबट गोड छान लागते म्हणून, जर तुम्हाला नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालेल. येथे मी 2 टीस्पून एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, कारण की थोडंसं जाडसरपणासाठी आणि तांदळाच्या पिठाने टेस्टही छान येते. त्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे थोडंसं. आताही आपण पाणी तांदळाच्या पिठाचे पाणी टाकलं आहे ते टाकून घेऊया. त्याचप्रमाणे थोडीशी मी चिंच घेतलेली आंबटपणासाठी, ते चिंचेचं पाणी टाकून घेते. जर तुम्ही चिंच नसतील खात आणि नसेल तर तेथे तुम्ही कोकमची आगर टाकलं तरी चालेल किंवा कोकमचे जे सोल असतात ते टाकले तरी चालतील. हे बघा, त्यामध्ये थोडंसं आपण आता कोथिंबीर टाकून घेऊया. आणि पाण्याचं प्रमाण रस्स्याचं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तसेच तिखटपणासाठी मिरचीचंसुद्धा. पण छानशी उकळी आलेली आहे, खूप सुंदर अशी. आता थोडंसं मिक्स करून घेते बघा मस्त असं. आणि गरम गरम भाताबरोबर छान लागते, खूप सुंदर. तर कधी तुम्हाला वरण खाऊन कंटाळा आला तर ह्या पद्धतीने नक्की ही मुळ्याच्या पाल्याची आमटी बनवा. आमच्याकडे ह्याला शाक म्हणून सांगितले जाते. खूप सुंदर आणि चविष्ट लागते. आणि जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर तुमच्या मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांना नक्की शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.